विकासपथावर सातत्यानं घोडदौड करत असलेल्या sindhudurgच्या राजकारणातील मागील काही दिवसात sawantwadiतून जो बिब्ब्याचा डाग लावण्यात येतोय तो आता कलंक बनत चाललाय, एवढा महाभयानक प्रकार सध्या सुरू आहे. राज्यात सत्तेवर असलेल्या युती सरकारमध्ये जिल्ह्यात भांडणे लावणे असो किंवा अगदी स्पष्टपणे बोलायचं झाल्यास मीच मला निवडून आणल्याचा अहंकार मिरवणे असो, या सगळ्या प्रकारची संशयाची सुई ज्यांच्याकडे जाते त्या sawantwadiच्या संजू परबांचे आणखी एक नवीन विधान चर्चेत आले आहे. माणगावात येऊन कोणी sawantwadiचा विकास करू शकत नाही असे बाष्काळ विधान करून आपली नाही तर राजकारणाचीच पत घसरवणारे संजू परब एवढे कसे बोलताय हा प्रश्न आहे. एकीकडे मधु दंडवते या अहिल्यानगरच्या माणसानं कोकणावर जीवापाड प्रेम केलं आणि हा जिल्हा सशक्त बनवलाय हा इतिहास आहे. आणि त्याचवेळी संजू परब यांना माणगावातला माणूस sawantwadiत येऊन विकास कसा करेल हा प्रश्न सतावतोय. अर्थात या सतावण्यामागे एक भीती आहे आणि ती म्हणजे कुठल्याही विकास अजेंड्याची आणि आपल्या विचार कमतरतेची. विशाल परब हे माणगावसारख्या खोऱ्यातून येत आज कोकणातील युवा नेते म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांच्या दातृत्वपणाचे जसे दाखले दिले जातात तसेच त्यांच्या संकल्पदृष्टीचेही आज जिल्हावासियांना अप्रूप आहे. sawantwadiत रेंगाळलेल्या हॉस्पिटलचा मुद्दा आता उचलत असताना पुढील वर्षात मल्टीस्पेशालिटी रुग्णालय आणण्याची घोषणा केली आणि आपण नगराध्यक्ष असूनही केवळ स्टॉलचे राजकारण करत राहिलो याचे वैषम्य वाटतं का, हा प्रश्न आहे. विकासाचे नियोजन करणे दूर, उलट महायुतीत मिठाचा खडा बनून एक स्वच्छ राजकारण देण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा गलिच्छ राजकारणाचा चेहरा ही ओळख sawantwadiत आज बनत चालली असल्याची सावंतवाडीकर दबक्या आवाजात चर्चा करत आहेत. एकीकडे भाजपचा लोकप्रिय चेहरा आणि दुसरीकडे जबरदस्त संघटन पर्वाकडे नेणारे भाजपचे sawantwadiसाठी व्हिजन मांडणारे विशाल परब यांच्यासारखे नेते हीच आज विरोधकांची दुखणी झाली आहे. पण काहीही असले तरी आम्हीच विकास पुरुष आणि त्या दर्पोक्तीला कृतीची जाणीव नसल्यानं येणारी हतबलता आता sawantwadiच्या राजकारणात संजू परब यांच्या रूपानं दिसू लागली आहे. Bureau news, Kokanshahi, Sawantwadi.